तर नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये पुनश्च एकदा आपणा सर्वांचं स्वागत आहे आणि आपण या नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्र शासन घरकुल योजनेबाबत एक विशेष माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, दिनांक 22/2/2025 रोजी आपल्या भारत सरकारचे माननीय नामदार श्री अमित शहा, केंद्रीय मंत्री यांच्या हस्ते 20 लक्ष लाभार्थ्यांना घरकुलाची मंजुरी आणि तसेच 10 लक्ष लाभार्थींना पहिला हप्ता वितरणाचा कार्यक्रम 22/2/2025 रोजी झाला होता आणि त्या घरकुलांची कामे सध्या सुरू आहेत. तर त्याचबाबत हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये घरकुले सुरू आहेत आणि या घरकुलांचे प्रथम हप्ता, द्वितीय हप्ता, तिसरा हप्ता आणि अंतिम हप्ता या वितरणासाठी प्रथमतः लाभार्थ्यांचा घरकुलचा फोटो काढण्यासाठी महाराष्ट्र शासनाने प्रत्येक पंचायत समिती अंतर्गत गाववाईज ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांची नेमणूक केलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला पुढील हप्ता वितरण मिळण्यासाठी आपल्या घरकुलचे काम कोणत्या लेवलला आहे हे कळविण्यासाठी महाराष्ट्र शासनाने एक मॉनिटरिंग ॲप म्हणजेच आवास मित्र ॲप लॉन्च केलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या आवास मित्र ॲप लॉन्चबाबत माहिती पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, लाभार्थींसाठी हे लाभार्थी केंद्रित ॲप आहे, म्हणजेच मॉनिटरिंग ॲप, आवास मित्र ॲप. यामध्ये लाभार्थ्यांसाठी घरकुल बांधकामाच्या टप्पानिहाय फोटो अपलोड करण्याची सुविधा आहे. त्यानंतर हप्ते वितरण व घरकुल बांधकाम प्रक्रियेस गती देण्यासाठी या आवास मित्र ॲपचा फायदा आपल्याला होणार आहे. तसेच प्रशासकीय दिरंगाई टाळण्यासाठी या ॲपचा आपल्याला फायदा होणार आहे. तर मित्रांनो, लाभार्थी लॉग इन सूचना या लिंकमध्ये लाभार्थ्यांना लॉग इन कसे करावे याबाबत माहिती प्राप्त होईल. तसेच माझा PMAYG ID जाणून घ्या यामध्ये ज्या लाभार्थ्यांना त्यांच्या PMAYG ID माहीत नसेल अशा लाभार्थ्यांना या लिंकमधून माहिती करून घेता येईल. तसेच पॉवर BI dashboard म्हणजे या लिंकमधून राज्य, विभाग, जिल्हा, तालुका व ग्रामपंचायत स्तरावर आवास मित्र ॲपचा अहवाल आपल्याला पाहता येईल. तर मित्रांनो, ॲप ओपन झाल्यानंतर लाभार्थी यांना लॉग इन करण्यासाठी मार्गदर्शक सूचना उघडतील. त्यानंतर पुढीलप्रमाणे माहिती भरून लॉग इन करू शकता. युजर ID लाभार्थ्यांचा प्रधानमंत्री आवास योजना ID म्हणजेच PMAYG registration ID जसे MH 123839547 हा आहे. तसेच पासवर्ड आधार कार्डवरील नावाचे प्रथम 4 अक्षरे व आधार क्रमांकाचे शेवटचे 4 अंक खाली आपल्याला त्या ठिकाणी उदाहरण दिलेले आहे, त्याप्रमाणे आपण या ॲपचं लॉग इन करण्यासाठी आपण ID password create करायचा आहे. तर मित्रांनो, आवास मित्र ॲपमध्ये काही नवीन सुविधा आहेत. त्यामध्ये लाभार्थी स्वतःच्या घराची सद्यस्थिती पाहू शकतात, जसे की किती हप्ते भेटले, घरकुल कोणत्या टप्प्यावर आहे, ही माहिती आपल्याला या ॲपद्वारे मिळणार आहे. तसेच लाभार्थी स्वतःच्या घराचा आराखडा निवडू शकतात. तसेच लाभार्थी स्वतःच्या घरासाठी आवश्यक साहित्यांची परिगणना करू शकतात. तर आपण या ॲपच्या माध्यमातून भरपूर काही माहिती या ठिकाणी मिळवू शकता. तसेच बांधकाम साहित्याच्या उपलब्धतेसाठी घराच्या जवळील घरकुल मार्टची माहिती या ॲपमधून मिळू शकते. तसेच तपासणीसाठी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता RHEसाठी या ठिकाणी आपण विनंती नोंदवू शकता. तर मित्रांनो, घरकुल लाभार्थींचे घरकुलचे बांधकाम कुठपर्यंत आहे ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांना कळविण्यासाठी आपण या ॲपचा वापर करणार आहोत. तर ॲपमध्ये लाभार्थ्यांच्या घराचे लोकेशन म्हणजेच ॲक्युरसीबाबत माहिती ॲटोमॅटिक दिसेल. तसेच फोटो क्लिक केल्यानंतर सदर फोटोचा प्रिव्ह्यू दिसेल. घरकुल बांधकामाचा फोटो योग्य अँगलमध्ये क्रॉप करून अपलोड करावा. त्यानंतर फोटो अपलोड झाल्यानंतर घराच्या बांधकामाची स्थिती कशी आहे, समजा पाया लेवल असेल किंवा लेंटल लेवल असेल, चौकट लेवल असेल, तर त्या प्रकारची त्या ठिकाणी ऑप्शन निवडून त्या ठिकाणी ग्रामीण गृहनिर्माण अभियंता म्हणजेच इंजिनियर यांना आपण याबाबत माहिती कळवणार आहोत. त्यामुळे यामध्ये आपण आपल्या घरकुलाची ज्या प्रकारची स्थिती आहे त्या प्रकारे हा फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर मित्रांनो, आपल्या घरकुलाचा पुढील हप्ता येण्यासाठी सर्व बाबींची माहिती भरल्यानंतर आपण पाया लेवल, चौकट लेवलची माहिती आवास मित्र ॲपमध्ये भरल्यानंतर स्थिती अद्ययावत करा या बटनावर क्लिक केल्यानंतर आपली विनंती सबमिट होईल. त्यानंतरच ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांना यशस्वी विनंती केली आहे असा आपल्याला मेसेज येईल. म्हणजेच असा मेसेज आल्यानंतर ग्रामीण गृहनिर्माण अभियंता ही या आवास मित्र ॲपमधील माहिती त्यांना दिसणार आहे. त्यामुळे सर्वांनी ॲपमध्ये व्यवस्थित माहिती अपलोड करावी. माहिती अपलोड केल्यानंतर तुमची सद्यस्थिती आपल्याला त्या ठिकाणी तपासता येणार आहे. ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांनी आपली माहिती कधी पाहिली किंवा कधी आपल्या घराचा फोटो ॲक्सेप्ट केलेला आहे त्यांना हे या ॲपद्वारे समजणार आहे. त्यानंतर ग्रामीण गृहनिर्माण अभियंता आपल्या घराचा फोटो काढण्यासाठी आपल्या घरी येतील. तर घरकुल लाभार्थींना आपल्या घराची सद्यस्थिती पाहण्यासाठी ही आवास मित्र ॲपमध्ये सुविधा आहे. तर वरील पद्धतीने जो फोटो आपल्याला दिसत आहे त्या पद्धतीने आपण आवास मित्र ॲपमध्ये आपल्याला किती हप्ते आत्तापर्यंत मिळालेले आहेत आणि किती मिळणार आहेत, तर या ॲपमध्ये आपल्याला ही सुद्धा माहिती ॲपमध्ये मिळणार आहे. तर घरकुल लाभार्थींना एक विशेष सूचना आहे की महाराष्ट्र शासनाचा घरकुल पूर्ण करण्याचा उद्दिष्ट लवकरात लवकर आहे. तर या आवास मित्र ॲपद्वारे आपण आपल्या घरकुलाचे पाया लेवल, चौकट लेवल, घरकुल पूर्ण झाल्यानंतरही आपले फोटो लवकरात लवकर त्या ठिकाणी अपलोड करून आपल्या घरकुलाचे पुढील हप्ते आपण लवकरात लवकर मिळवू शकता आणि ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांच्यापर्यंत आपल्या घरकुलाचे फोटो लवकरात लवकर पोहोचवण्यासाठी किंवा आपले फोटो लवकर ग्रामीण गृहनिर्माण अभियंता यांनी काढण्यासाठी हा ॲप महाराष्ट्र शासनाने लॉन्च केला आहे. त्यामुळे आपल्याला हे ॲप्लिकेशन कुठे व कसे डाउनलोड करायचे आहे मित्रांनो, आवास मित्र डॅशबोर्ड लिंक ही डायरेक्टर रुरल हाऊसिंग या कार्यालयाच्या www.mahaawas.org या वेबसाईटवर उपलब्ध आहे. तेथे जाऊन आपण वरील व्हिडिओमध्ये आपल्याला दिसत आहे की या प्रकारे आपण आपल्या मोबाईल ॲपमध्ये या ॲपचा डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर प्ले स्टोअरवरही हे ॲप लवकरच आपल्याला उपलब्ध होईल असे शासनाने कळवलेले आहे. तर सर्वांना विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढे लवकरच आपल्याला एक घरकुलबाबत नवीन माहिती मिळणार आहे. धन्यवाद.